मस्त अशी वड्याची भाजणी तयार.
काय भाजणी दिसते हो, मस्त.
हम्म
ह्याचे वडे तर ह्या गटारी होकच होय, काय बोलता?
मग काय
हम्म? इली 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 काय इली?
गे बाय, कोण इली गटारी इली.
<laughs> आता गटारीच येतली ना गणपतीच्या अगोदर. मग गटारीसाठी स्पेशल काय असता कोकणात?
तुम्ही केलास की नाही तयारी? नाही केलास? काय तुमका सांगायचा, गटारी रवले किती दिवस.
गटारीच्या अगोदर भात शेतीची कामं संपवतात ना सगळीजण, मग गटारी करूच होई ना, एकदम दणक्यात साजरी करतात आमच्या गावात.
हम्म तसा खालास तुम्ही मिरगा कोंबडा, पण या गटारीत खावचा आणि आपल्याबरोबर आपल्या नातेवाईकांका खा घालूचा आनंदच वेगळो.
मग मिरगाक सुरुवातीक शेतीच्या कामाच्या सुरुवातीक आणि नंतर संपताना पण कोंबडा कापूया काय नाही, आणि त्याच्याबरोबर काय होया,
त्याच्याबरोबर होय कोंबडी वडे.
आणि त्याच्यानंतर येता श्रावण, एक महिन्याचो गणपतीक फूल घालीसर आणि गणपतीचा विसर्जन होईसर काय काय जण अजिबात मच्छी मटण खात
आमचे बाबा ना होते ते आमका दिवाळी शिवाय मटण खाऊक देवचे नाही.
काय सांगतात.
हो ते हा लक्ष्मीपूजन झाला तरी नाही, आणि भाऊबीज इली की मामा इले किंवा भाव इले तरच ते म्हणायचे आता मटण आणि वडे करा.
<laughs> लक्ष्मी पूजनाचं
म्हणजे आम्ही ज्या श्रावणाक बंद करतलो त्या दिवाळीच्या भाऊबीजेक खातलो.
नाही, मी या खातलय हा, एवढा तुमका सांग.
<laughs> नाही बाबा होते तेव्हा हो.
हा आता हा
हा आता बाबा नाही आहेत ना, आता ते बाबा रावान दे. आपण आता करूया वड्याची भाजणी.
भाजणी
आता भाजणी म्हटल्यावर मोठा भांडा घेऊ कोया, आणि ती कढई आता बरेच ठेवणीतली होती ना, ती आता ओली आहे, घासलंय. आता कढई चांगली तापली आहे. आता हे तांदूळ जातले. तर कढई मोठी आहे म्हणजे पुरे एक किलो तांदूळ मी घालतले ह्याच्यात. आता हे तांदूळ आपल्या लाल होईसर नाही भाजूचे, आता फक्त हाताक आपल्या कडकडीत गरम लागूक होयत तिथपर्यंत आपका भाजूचे होत.
खटपट खूप आ बाबा, हाताची कसरत.
खटपट असा पण चव पण लागता ना, आणि वर्षातून एकदा तर करूकच होई ना.
गटारीक तरी कशाला घेतलात?
कढई भाजतली नाही हात, मग कढई धरूक नको, आधीच ती सुळसुळता.
हा अंगार घेत ना, आणि किती खटपट ना या वड्याच्या पिठाची.
<laughs> हो मग वडाची भाजणी म्हटल्यावर खटपट करूक होई, वर्षातून एकदा करूक काय. मालवणी तसे प्रेमी भरपूरच कोंबडी वडे म्हटल्यावर. पण कोंबडी वडे काय म्हणतात ना, तर मी तुमका सांगते, माका कमेंटमध्ये सांगा, माका अजूनपर्यंत माहिती नाही. आमका एवढा माहिती आहे कोंबडीच्या रशाबरोबर खातात म्हणून कोंबडी वडे म्हणतात, पण त्याचा दुसरा काय कारण आता काय माका माहिती नाही. तुमका माहिती असत ना तर माका कमेंटमध्ये नक्की सांगा. आता हाती घे लावून बघतोय घेऊन असे बघा कडकडीत भाजल्यात. आता हे आपण एका परातीत काढून घेऊया.
सुगंध पण येलो हा तांदळाचो भाजलेल्याचो.
हम्म आता तुम्ही म्हणशाल यांनी कलर बदलले, पण मी कलर नाही बदलले, आधीच तांदूळ ओतलेले त्याच्यात पिवळे तांदूळ होत. तर धरले तिचे दोन कान दोन फडक्यान आणि हे काढते.
पसरवा
हा आता आपण घेतो ज्वारी. आता ही मी घेतलं या वाटीत ना अर्धा किलो नाही, एक किलो अर्धा किलो ज्वारी होई, म्हणजे पाव किलो पण नाही, पाव किलोपेक्षा थोडीशी वर होती ती, आता झाली अर्धा किलो. ही पण आपण गरम होईपर्यंतच भाजायची. ह्याची जास्त भाजाक गेलास तर ह्याचे काय होतले सरोज, लाये.
नाही, फुटतात ना ज्वारी.
हा लाये होतले ह्याचे, म्हणून ही आपण फक्त हातात गरम लागात तेवढीच भाजायची. आता ज्वारी पण मस्त भाजली आहे, ही बघा चटको लागता. आता ही का आपण काढून घेऊया. आता चण्याची डाळ,
पण कडक असते ना ही भाजायला थोडी,
हो, पण ही का पण काय असं डाळ घेईपर्यंत भाजायची नाही,
मग ती करपता ना.
हा करपता. फक्त आपल्या कसा ह्या भाजणीचा पीठ दळूक देऊक होया ना, म्हणून गरम करून घेऊक होया. आता आपली चण्याची डाळ पण झाली आहे भाजून, आता ती पण घेऊया काढून. उडीद होता, सालवाले नाही, सफेद उडीद, म्हणजे उडदाची ह्याची डाळ करतात पण त्याच्या आधीचे हे उडीद म्हटलं आता.
वापरा ना.
हा अशी जर मिळाली ना तर एकदा भाजणीत घालून बघा, मस्त चव लागता. थोडी महाग असता पण घालायची. आता ही उडदाची डाळ पण आपण काढून घेऊया.
तशी ज्वारी आणि उडीद सेम दिसतात बघा, पण थोडे वेगळे आहेत.
हम्म
जवळून बघितलं तर कळणार बघा. बघितला?
ज्वारीवर काळे टिपके आहेत, नजर नको लागू, मोत्याचे दाणे.
हा बघा ना. हा
आता हे पोहे,
क्रिस्पी पण आहे, क्रिस्पी.
हा पोहे घालायचे की त्या पोह्याने वड्यांका चांगलं एक खुसखुशीतपणा येता. आपले मस्त भाजून झालेत, आकसले म्हणजे भाजले.
हम्म
आता धने, आता धने कशाचे बनतात सरोज?
हम्म कशाचे सांगा तुम्ही.
अरे बाबा कोथंबिरीचे, आपली हिरोईन वासवाली ना तसो ह्यो धने.
हा ह्याची ह्याचीच मग कोथिंबीर होता ना, पेरले ते.
हा म्हणून हे वड्यात धने व्हयेच.
हम्म.
आणि तो भाजल्यावर जो सुगंध येता ना, दोन तीन घरांका कळतला की हाय वड्याची भाजणी चालली आहे.
आणि गटारी आहे कळल्यावर तर वड्याची भाजणी असतलीच ना.
आता ही सात आठ काळा मिरी, दोन लवंगा आणि ओवो अर्धा चमचो, हा, आणि अर्धा चमचा बडीशेप, अर्धा चमचा जिरा.
बापरे, नाजूक आहात हो तुमचं. हो मला मग ते तुम्ही कढई जर गॅस बंद केला आणि भाजलात तर
नाही हे जरासं गॅस बंद करून एक ॲटम बाजूचो माका.
मेथी
हम्म
बुडाक लागले कढई.
झाले झाले तडतडले. आता कढई खूप तापलेली आहे, आता गॅस बंद करताय आणि मेथी टाकून घेते. मेथी जास्त भाजायची नाही, जराशी हुलपवायची. मेथी जास्त भाजलास तर आपल्या वड्याचा पीठ कडवट लागतला.
मस्त अशी वड्याची भाजणी तयार.
काय भाजणी दिसते हो, मस्त.
हम्म
ह्याचे वडे तर ह्या गटारी होकच होय, काय बोलता.
मग काय,
हम्म? आता मिक्स करूचं दाखवा, मिक्स कसं करायचं, दळताना पीठ कसं द्यायचं.
आधी तर थोडा गरम आ, सगळा गरम आ.
गरम आहे ना. रेडीमेड वडे तर वहिनीन तुमका सांगते दाखयले झटपट झटपट
अरे हा, रेडीमेड पिठाचे वडे, झटपट वडे. आधीची भाजणी वेगळी होती, ती पण जाऊन बघा, त्याची लिंक खाली देतो. आणि आजची पण रेसिपी बघा, आजची भाजणी थोडा प्रकार वेगळो.
भाजणीचे वडे. आता भाजून तर झाला, आता पुढे काय मिक्स करूया ना एकत्र.
हा तर सगळे कलर मिक्स नको हो, ढवळू तर सोडत नाही. पावसाच्या हात जरा थंड्याले होत ना तर गरम गरम बरा वाटता.
हम्म.
<laughs> आता ह्या तुम्ही घरघंटीवर दिलास ना तर तीन नंबरची चाळण लावूक सांगा. तुमच्याकडे असतात तर तीन नंबरची चाळण लावा आणि तसा पीठ काढा. आणि आपल्या चक्कीवाल्याक दिलास तो ह्या पीठ बघूनच सांगतलो की ह्या वड्याचा पीठ आहे, त्याका काय सांगायची गरज नाही. आणि तो ह्याचे पैसे पण एक्स्ट्रा घेतलो.
होय ना, बरोबर ना, एक्स्ट्रा मेहनत आहे ना.
<laughs> एक्स्ट्रा महिना तर त्याच्या चक्कीक वास राहता ना, मग तो म्हणतो दुसरा दळण आणा नाही तर पैसे जास्त द्यावा.
मग बघा आमची भाजणीची तर तयारी झालेली आहे आता.
सुगंध बघा काय परमळता मस्त किचन मध्ये.
हा त्यांका खायसून येतलो.
भाजलाच ती येतलो. <laughs>
तर आमची अशी भाजणीच्या वड्यांची सुरुवात झालेली आहे मस्त. आता एका दळण चक्कीवर जाऊन देऊन येतलो, मग दळतलो आणि ते वडे कसे बनवले त्याचो पण व्हिडिओ आम्ही शूट करून तुमका नक्की दाखयतलो.
हम्म
जमला तर तुम्ही पण या आमच्याकडे वडे आणि मटण खाव, कोंबडी वडे खाव.
कोंबडी वडे खाऊ.
हा अशा प्रकारे तुमका सांगायची तर गरज नाही. Parab Kitchen जर आवडलो व्हिडिओ तर लाईक करा
शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. सगळ्या वड्यांची रेसिपी व्हय्या तर.
आणि काय हा
<laughs> आणि काय गटारीची शुभेच्छा.
गटारी, हा गटारी हे वडे बनवून नक्की, भाजणीचे वडे नाही तर झटपट वडे, दोन्ही प्रकारचे वडे पण नक्की खाऊन बघा हा, त्याची मजाच वेगळी असता.
<laughs> हम्म.
बाहेर पाऊस, समोर कोंबडीचा मटण आणि त्याच्या बाजूक हे वडे.
आणि पंखो पण.
हा हा खायसर गरम गरम.
<laughs>
हा चला जाऊया आता दळण चक्कीवर द्यायचं आहे ना त्याच्यासाठी.
हम्म. हम्म. तोपर्यंत तुम्ही ही रेसिपी बघा. Parab kitchen like, share, subscribe करा. धन्यवाद.
धन्यवाद.